नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलला सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक छानसा असा गोडाचा पदार्थ पाहणार आहोत, जो आहे गुळापासून बनवलेला शिरा किंवा सांजा. तर याच्यासाठी काय करायचं, मी रवा आधी भाजून ठेवते. जर तुम्ही रवा भाजणार असाल तर आधी तुपात छान रवा भाजून घ्या. एक 10 ते 15 मिनटं छान तो तुपामध्ये रवा भाजून घ्यायचा. इथे मी भाजलेलाच रवा घेणार आहे, पण तो एक 2-4 मिनटं अजून एकदा तुपामध्ये छान भाजून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लवंग टाकायची आहे. लवंगीने कोणत्याही गोडाच्या पदार्थाला छान असा स्वाद येतो, म्हणून कधीही कोणताही गोडाचा पदार्थ करताना मग ती खीर असू देत, शिरा असू देत आणि अजून कोणताही असू देत, त्याच्यामध्ये 1-2 लवंगा नेहमी टाकाव्यात. त्यानंतर आपण हा रवा जो आहे तो छान परतून घेणार आहोत. असा तांबूस रंगावरती आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालणार आहोत. आता इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, तर याच्यासाठी कमीत कमी 3 ते 3.5 वाटी पाणी आपल्याला लागणार आहे, म्हणजे तो छान उमलला जातो. आणि जेवढा रवा घेतला आहे त्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोडीचा पदार्थ आवडत असेल किंवा जास्त गोड शिरा आवडत असेल तर 1 वाटी रव्याला तुम्ही 1.5 वाटी गूळ घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण उकळलेलं पाणी घालायचं, असं झाकण ठेवून घालायचं, नाहीतर एकदम पाणी अंगावरती येऊ शकतं आणि ते पाणी आपल्या गॅसवरती सुद्धा पसरू शकतं. त्यामुळे झाकण ठेवायचं आणि पाणी घालायचं. आता एकसारखं करून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे तो रवा छान उमलला जाईल. रवा उमलायच्या अगोदर आपण याच्यामध्ये गूळ घालायचा नाही, नाहीतर तो उमलला जात नाही, तो आकसला जातो. रवा छान उमलून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण इथे गूळ घालून ते सगळं एकसारखं करणार आहे. आणि नंतर आपण इथे वेलदोड्याची पूड घालणार आहोत. एकसारखं करून घेऊया. आता आपण हा जो गूळ घातला आहे तो गुळामुळे शिऱ्याला खूप छान अशी चव येते. साखरेपेक्षा गूळ वापरणं कधीही आरोग्यासाठी चांगलं आहे आणि शक्यतो जो गूळ वापरणार आहे तो सेंद्रिय असला तर अधिकच उत्तम. आता आपण इथे वेलदोड्याची पावडर टाकूयात आणि छान अशी ह्याला एक 2 ते 3 मिनिट वाफ काढून घेऊयात, कारण आपण पहिलाच आपला जो रवा आहे तो छान उमलवून घेतला होता, त्यामुळे ह्याला शिजायची गरज नाही, पण गुळाचा स्वाद लागावा याच्यासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यात जे ड्रायफ्रूट तुम्हाला ॲड करायचे ते तुम्ही ॲड करू शकता. जर तुम्ही तळून ड्रायफ्रूट ॲड करणार असाल तर तसेही चालतील, किंवा आपण नॉर्मली ते कट करून ॲड केले तरीही चालतील. छान वाफ निघालेली आहे. मस्त असा तुमचा गुळाचा शिरा किंवा सांजा तयार आहे. नक्की अशा पद्धतीने हा शिरा करून पहा, कसा होतो याचा अभिप्राय कळवायला विसरू नका. बघा, अगदी रवा सुटसुटीत झालेला आहे, पूर्ण मोकळा झालेला आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.